Dashavatar सिनेमाच्या निमित्तानं सध्या kokanatil rakhandarबद्दल बरीच चर्चा सुरू आहे. हा Rakhandar कोण? ही खरंच देवता आहे की मानसिक भ्रम, अशी ही चर्चा होत आहे. काहीही असेल तरी राखणदाराची प्रचिती आलेले शेकडो लोक तुम्हाला कोकणात भेटतील. Rakhandar ही संकल्पना राखण करणारा, रक्षण करणारा या धारणेशी संबंधित आहे आणि हा Rakhandar हेच काम करत असतो. त्याला कोकणवासियांनी कधी वेतोबा म्हटलं तर कधी भैरोबा. हातात घुंगरू असलेली काठी, पायात चामड्याची चप्पल, खांद्यावर घोंगडी असे काहीसे राखणदाराचे रूप असते. भक्ती, शक्ती आणि भीती तसेच गूढता असे आगळे वेगळे समीकरण आपल्या राखणदाराच्या संकल्पनेत पाहायला मिळतात. नुकत्याच प्रदर्शित झालेला दशावतार या चित्रपटाच्या मध्यवर्ती हा Rakhandar आहे. आज त्याच निमित्तानं कोकणातील राखणदाराची हजारो वर्षांची परंपरा नेमकं काय सांगते याचाच आढावा घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Konkan म्हणजे जणू स्वर्गच. आंबा, काजू, फणस तसेच नारळीच्या बागा कोकणात सगळीकडेच पाहायला मिळतात. आता दिवसा त्यांची राखण करण्यासाठी माणूस असतो, पण रात्रीचं काय? येथील लोकांचे असं म्हणणं आहे की रात्रीच्या वेळी या बागांचे रक्षण Rakhandar करतो. Rakhandar म्हणजे रक्षण करता होय. राखण करणे हे राखणदाराचे काम असते, पण हा Rakhandar एक शक्ती असते जी लोकांना संकटाची पूर्वकल्पना देते. कोकणातल्या अशा अनेक गोष्टी प्रसिद्ध आहेत. जेव्हा रात्री अपरात्री कोणी बाहेर फिरत असेल तेव्हा तेथे धोका असल्यास Rakhandar स्वतः येऊन इशारा देतो आणि आल्या वाटे परतण्यास सांगतो. पण जर कोणी राखणदाराचे ऐकलं नाही तर त्या व्यक्तीला शिक्षेस पात्र व्हावे लागते. तसेच चित्र विचित्र अदृश्य शक्तींचा सामना देखील करावा लागतो. घुंगराची काठी टेकत रात्री अपरात्री रानात वास करणारा Rakhandar तळ कोकणात आणि गोव्यात देवचार या नावाने प्रसिद्ध आहे. कोकणात कोणतीही सुरुवात करताना राखणदाराचा मान द्यावा लागतो. कोकणात राखणदारप्रमाणे मोठ्या प्रमाणात आढळणारी दुसरी देवता म्हणजे वेतोबा होय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात खास करून या वेतोबाची मंदिरे मोठ्या प्रमाणात आढळतात. दक्षिण कोकणात एकशे त्रेचाळीस मंदिरं श्री वेताळ उर्फ वेतोबाची आहेत. वेताळ हा सर्व भूतवळीचा नायक मानला जातो. सर्व भूते ही वेतोबाच्या आज्ञेत वागतात. वेताळ हा मान चवटीचा मालक मानला जातो. वेताळाची मूर्ती ही पाषाणाची किंवा लाकडाची असते. वेताळाची वेताळ व या आगाळ वेताळ अशी दोन रूपं मानली जातात. भगवान शंकर यांना भूतवळीचा देवता मानलं जातं. त्या अनुषंगानेच भूतवळीचा नायक म्हणून वेताळालाही शिवाचे पूर्वरूप मानलं जातं. उत्तर भारतात वेताळ विजयसेन नावाने वावरतो आणि भूतखेंतावर राज्य करतो. या साऱ्यातूनच वेताळ हा भूतवळीचा नायक आहे हे स्पष्ट होतं. वेताळ या शब्दाची उत्पत्ती सांगताना यातील पहिले अक्षर बाजूला केल्यास ताळ हा शब्द उरतो, दुसरे अक्षर बाजूला केल्यास वेळ हा शब्द उरतो आणि तिसरे अक्षर बाजूला काढल्यास वेता हा शब्द उरतो. वेता म्हणजे वेद, वेताने म्हणजे वेळेवर ताळ्यावर आणणारी शक्ती म्हणजे वेताळ.
वेताळामध्ये भूतकेतांना व अपप्रवृत्तींना विरोध करण्यासाठी शक्ती असते. या शक्तीचे स्वरूप अत्यंत प्रभावी व परिवर्तनशील असते. म्हणूनही वेताळाशी रक्षण देवता मानलं जातं. आरवलीत प्रमुख ग्रामदेवता म्हणून वेतोबाला मानलं जातं. पूर्वी या वेतोबाची मूर्ती फणसाच्या लाकडाची होती. फणसाचे झाड येथे पवित्र मानलं जातं. आपण ज्या ठिकाणी आहे तेथून जवळ असणाऱ्या फणसाच्या झाडाजवळ आपली मनोकामना व्यक्त केल्यास वेतोबा ती पूर्ण करतो अशी येथील लोकांची श्रद्धा आहे. त्यामुळे आपल्या मनातील इच्छा कोणत्याही फणसाच्या झाडाजवळ बोलल्यावर ती वेतोबाला समजते असे येथील लोकांचे मत आहे. त्यामुळे फणसाचे झाड तोडले जात नाही. या परंपरेमुळे येथील फणस झाडांना संरक्षण मिळण्याचे दिसते. नैसर्गिक आपत्तीने जरी फणसाचे झाड कोसळले तरी त्याचे काय करावे या संदर्भात वेतोबाचे कौल घेतलं जातं. तसेच एखादे झाड अडथळा देत असेल तर वेतोबाचा कौल घेऊनच तो तोडला जातो. इथे वेतोबाला चामड्याच्या पादुका अर्पण करण्याची प्रथा आहे. वेतोबाला भक्तगण पदत्राणाचा नवस बोलला जातो. भक्तांनी अर्पण केलेल्या अशा पादुका मंदिरात एका बाजूला काचपेटीत ठेवल्या आहेत. वेतोबा या पादुका घालून गावच्या रक्षणासाठी फिरत असतो. त्यामुळे या पादुका झिजतात असं इथे मानलं जातं. पादुकांबरोबरच केळीच्या घडांचा नवसही वेतोबाला बोलला जातो. श्रीदेव वेतोबा नवसास पावल्यास शेकडो कथाही ऐकावयास मिळतात. सतराव्या शतकात सावंतवाडीकर व पोर्तुगीज यांच्यात वारंवार लढाया होत असत. इब्रामपूर येथील लढाई वेतोबाला नवस केल्यामुळे सावंतवाडीकर विजयी झाल्याचं सांगण्यात आलं. त्यावेळी सावंतवाडीकरांनी वेताळ भाटी वगैरे जमीन देवस्थानास बक्षीस दिल्याचं सांगण्यात आलं. वेंगुर्ले शहरात कॅम्पात श्रीदेव वेताळाचे मंदिर असून हा शिवाच्या रुद्रगणांपैकी एक असावा असं मानलं जातं. या जत्रेच्या दिवशी भटवाडीतील ब्राह्मणांना अकरा वड्यांचा नैवेद्य लागतो. या मंदिरातील वेतोबाच्या मूर्तीचा चेहरा भटवाडीच्या दिशेने आहे. त्याबद्दलही कथा ऐकायला मिळते. वेतोबाची स्थापना करताना घाटीवाडीतील व इतर वाड्यातील लोकांनी जे मागितले ते दिले. नंतर भटवाडीतील लोकांना त्यांनी विचारलं, तुम्हास काय देऊ? त्यावेळी भटवाडीतील निस्सीम भाविकांनी सांगितलं, आम्हाला पैसे ऐकडे, वतनदारी नको, तुझे दर्शन सतत घडावे म्हणून तुझा चेहरा आमच्या दिशेने असावा. भटवाडीकरांची ही इच्छा वेतोबाने पूर्ण केली, म्हणूनच वेतोबाचा चेहरा हा भटवाडीकडे आहे. आजगावच्या वेताळ देवाची कीर्तीही प्रसिद्ध आहे. सावंतवाडीच्या तत्कालीन राज्यकर्त्यांनी संबंध असलेल्या कृष्णरावच्या खुनाचे गूढ वेतोबाच्या व इतर देवतांच्या वाऱ्यानेच उघडकीस आणले. त्यामुळे विजयपूरकर सरदाराने सरदेसाई यांच्यावर ठपका ठेवला. तेव्हा संतप्त होऊन सरदेसाईंनी आजगाव देवस्थानाच्या नेमणुका बंद केल्या. वेताळ उर्फ वेतोबाची अशी अनेक कथा कीर्ती ऐकायला मिळते. या देवतेविषयी जन्माजन्मात आस्था व भक्ती असल्याचं दिसतं. या वेताळ उर्फ वेतोबाच्या मूर्तीत तर प्रत्येक ठिकाणी आगळे वेगळे अस्तित्व घेऊन प्रकट होत असते.